आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या संशयास्पद घटनेत पंचावन्न वर्षीय अनिल लिंबा आहेर यांचा मृतदेह आढळून आल्याने निंबोळा परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना अपघात की घातपात याबाबत स्पष्ट माहिती मिळालेली नसून देवळा पोलीस ठाण्याचे अधिकारी सखोल तपास करत आहेत. अनिल आहेर यांचे मूळ गाव निवाणे, तालुका देवळा असून त्यांची शेती निंबोळा गावात आहे. ते महिन्यातून एक दोन वेळा शेतावर पाहणीसाठी निंबोळा येथे येत असत. गुरुवारी रात्री ते शेतावर होते, मात्र शुक्रवारी सकाळी त्यांचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती गावकऱ्यांनी पोलिसांना दिल्यानंतर देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सार्थक नेहाते, उपनिरीक्षक विनय देवरे, उपनिरीक्षक दीपक काळे आणि पोलीस हवालदार कोरडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठवला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक गुन्हे अन्वेषण विभागालाही पाचारण करण्यात आले. ठसे तज्ज्ञ श्वान पथक, पोलीस अधिकारी अमोल गांगुडे, सोनवणे मॅडम, माळी यांच्यासह विशेष पथकाने घटनास्थळी तपास सुरू केला आहे. सदर मृत्यूमागे कोणतेही कारण स्पष्ट झालेले नसून घातपाताची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांकडून सर्व अंगाने चौकशी सुरू असून लवकरच सत्य समोर येईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. गावात या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.